माननीय श्री मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
सहाव्या उपोषणाची शेवटी सुरुवात झाली. कसं असेल उपोषण? सरकारकडून काय अपेक्षा?
सरकारकडून अपेक्षा तर आहेतच ना. शेवटी ही जनता सरकारकडूनच अपेक्षा ठेवणार आहे ना. जर आज वर्ष होऊन गेले, या समाज करोडोच्या संख्येनं असून झुंजतोय, मराठा ओबीसीत असताना आरक्षण दिलं जात नाही. मग शेवटी समाजाला पण काहीतरी मर्यादा आहे, संयम आहे. शेवटी समाजाने किती दिवस वाट बघायची? आज करोडोच्या संख्येनं मराठा समाज आरक्षणाची वाट बघतोय. सर देवेंद्र फडणवीस साहेब जाणून बुजून देत नसतील तर शेवटी आम्हाला संघर्ष करावा लागणार आहे, जीवाची बाजी लावावी लागणार आहे. आणि आम्ही ती आता मनात घेतलंय की मराठा समाजाला सरसकट सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाल्याशिवाय हटायचं नाही. 83 क्रमांकाला कुणबी आणि मराठा एकच. बाकीच्या ओबीसीच्या जाती पोट जाती आणि उपजाती म्हणून अनेक घातल्यात, मग मराठ्यांची पोटजात कुणबी होत नाही का? ही आमची पहिल्या दिवसापासूनची मागणी. आणि सगळ्या सोयरीची अंमलबजावणी का होत नाही? तुम्ही जर अधिसूचना करता तेव्हा अंमलबजावणी का करत नाहीये तुम्ही? तुम्हाला नेमकं अडचणी काय? किती दिवस लोकांना, गोरगरिबांना फसवणार आहे तुम्ही? तीनही गॅजेट, हैदराबादचं गॅजेट आहे, सातारा संस्थांचं आहे, बॉम्बे गव्हर्नमेंटचं आहे. हैदराबादचं गॅजेट तरी हैदराबादहून आणायचंय, त्या संस्थांना त्या राज्यातून आणायचंय, पण सातारा संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं सरकारकडेच आहे, तरी तुम्ही लागू करत नाही त्या सरकारी नोंदी असून सुद्धा. इतका अन्याय का? सगळ्या सोयरीची अंमलबजावणी आमच्या व्याख्याप्रमाणे करायला इतके दिवस यांना लागले, तर आता 6-7 महिने उलटून गेले तरी करत नाहीये. ज्या मराठा समाजाची कुणबी नोंद सापडली त्या आधारावर मागेल त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊ, याच व्यासपीठावर शब्द दिलेला. न्यायाधीश पण होते त्या दिवशी, मंत्रिमंडळाचे मंत्री पण होते, सगळे लोक इथं होते त्यावेळेस त्यांचे सरकारचे. मग तुम्ही तो निर्णय का घेतला नाही? तुम्ही महाराष्ट्रातल्या सरसकट गुन्हे मागे घेऊ म्हणून सांगितलं, नाही घेतले. म्हणजे ही जी अडवणूक आहे मराठ्यांची, हे जाणून बुजून मराठ्यांना त्रास देणे हे त्यांचं चाललेलं प्रकार ह्या योग्य नाही, कारण याच गोरगरीब जनतेनं त्यांना सत्ता दिलेली. मला आता राजकीय बोलायचं नाही, मी आजपासून राजकीय बोलणार नाही. त्यांचं म्हणणं आहे ना, राजकीय भाषा वापरायला लागले, राजकीय भाषा बंद, चला द्या आरक्षण. आता तुम्ही म्हणताय अमक्याला फायदा झाला, तमक्याला फायदा झाला, तुम्ही देणारच नसले तर लोकांचा काय दोष आहे? दोष तुमचा आहे, तुम्ही देत नाहीयेत मग तसं होणारच. गावात एखादा सरपंच आहे, कामच जर करत नसला, लोक बदलून टाकतात त्याला, काय फायदा नाही म्हणते त्याच्यापासून. जनतेचा फायदाच नाही झाला तुम्हाला कोण ठेवणार आहे? तुम्ही आरक्षण द्या, लोक उघड्या डोळ्याने बघतात फायदा कोणी केलाय, सांगायची गरज नाही कोणाला. तुम्हाला नाही द्यायचं म्हणल्याच्या नंतर भोग तुम्हाला भोगावे लागणार. आणि मला राजकीय स्टेटमेंट करायचं नाही. आमच्या ज्या मागण्या 8-9 मागण्या तुमच्याकडे ते दिलेल्या सगळ्या सरकारच्या पाठ झाल्या, सगळ्या भारत देशाच्या पाठ झाल्या, त्या तुम्ही जर नाही दिल्या गुडघेवर टेकविल्याशिवाय सोडणार नाही. मग यांना मी नंतर राजकीय स्टेटमेंट किंवा काही पुढे 2024 ला काय झालं पाडापाड्या आणि हे जर करायचं नसेल असं म्हणणं आहे तुमचं, तर तुम्ही आमच्या सगळ्या मागण्याला अंमलबजावणी द्या, नसता त्याच्यानंतर माझ्या नावाने बोंबलायचं नाही आणि मराठा समाजात ऐकून घेणार नाही. कारण मराठा समाज सरळ म्हणणार आहे, मनोज जरांगे शांततेत बसलाय, सामाजिक लढा लढतोय, आरक्षण मागतोय, तुम्ही का दिलं नाही हे प्रश्न विचारणार आहे. आणि भाजपमधला मराठा सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबाला प्रश्न विचारणार आहे. त्याने जर मागणी केली मनोज जरांगे पाटील तिथं
आरक्षण आमच्या हक्काचं, अरे कोण म्हणतं देत नाही, अरे कोण म्हणतं देत नाही, मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो.
अल्टिमेटम देताय, काही वेळ देणार आहात का?
नाही, मी दिवसावर कधीच आंदोलन करत नाही. मी लोकांसारखा नाही, सरकारी आंदोलन करणाऱ्यासारखा मी नाही. ठरवून करायचं. माझी क्षमता मला माहिती आणि माझ्या समाजाची क्षमता मला माहिती. माझ्या स्वतःच्या क्षमतेवर मी बसतो, माझ्या समाजाच्या क्षमतेवरती आणि ताकदीवरती मी बसतो. मी कुणी यावं म्हणून आंदोलन कधीच करीत नाही. हे दुसऱ्याचं असतं, ते त्यांच्याकडे गेले मग आमच्याकडे कमी आहे ना, त्यांना भेटले मग आम्हाला कमून असं, म्हणजे ते फुकट देवदर्शन करायची सवय लागलेली असते काहीला. दुसऱ्याच्या गाडीत बसून जाय, खायचं त्याचं, प्यायचं त्याचं, तिकीट द्यायचं नाही, फुकट पाहिजे, नुसतं फुकट, असं काय करायचं. तसं आंदोलन मी नाही, मी तसलं आंदोलन करत नाही. दुसऱ्याच्या जीवावरती आंदोलन नाही करत आम्ही, किंवा दुसऱ्याचं बघून नाही, त्याच्याकडे आले ते मग आपल्याकडे येते काय बाबा, नाही आले तर मग म्हणायचं तुम्ही जातीवादी नाही आले की, म्हणजे असे डागर आम्ही लावत नाही कधीच.
आम्ही आमच्या क्षमतेवर लढतो, आला ते नाही तर जाय. मध्ये मध्ये मी आज सांगतो ते आता मुद्दाम मध्ये मध्ये म्हणायचे की उपोषण महिलाच्या हाताने सोडलं sarkar येत नाही. sarkar मागं लागलं होतं आमच्या यासाठी. आम्ही म्हणतो अंमलबजावणी घेऊन येण्यात येऊ नका इकडे, तुमच्यापेक्षा ताकदीच्या महिला आमजवळ ज्यांनी रक्त समाजासाठी इथं सांडले ते तुमच्या सरकारपेक्षा ताकदवर आहेत. आम्ही त्यांच्या हाताने सोडू पण तुमच्या हाताने सोडणार नाही. ते ह्याला तयार आहेत कधी पण. आम्हाला अंमलबजावणी नव्हती म्हणून आम्हाला काय अभिमान नव्हता त्यांच्या हाताने सोडायचा. त्यामुळे ते आम्ही असे वाट नाही बघत त्याच्याकडे गेल्यावर आम्ही कोणा दारात आंदोलन उभा नाही करत. जिकडे जत्रा आहे, जिकडे गर्दी आहे त्यांच्यात जाऊन आरडणारे आम्ही नाही. काही काहींचं असतं ते, जिकडे गर्दी आहे, जिकडे मीडिया आहे, जिकडे लय फोकस आहे तिकडे जाऊन बसायचं, म्हणजे त्यांना फोकस लावायसाठी. आणि फोकस लावायसाठी आंदोलन नाही करत, आमच्या गरीबाला न्याय मिळावा म्हणून करतो. हा, ते काय देवेंद्र फडणवीसची तालीम आहे किंवा छगन भुजबळची तालीम नाहीये. जिकडे फोकस असेल तिकडे पळायचं, नुसतं उधळायचं मोग. जातीवाद करणारे छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस हे दोघं, आम्ही जातीवादी नाहीये, आम्हाला जातीवाद नाही करायचा, पण सुट्टी नाही.
पण आमरण उपोषण आहे.